हॅलो मित्रांनो, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही सर्वजण? तर आज आम्ही विठोबाच्या मंदिरावर चाललेले आहे. तिथे मंदिराचे जे पूजन आहे तिथे आम्ही जेवण आता तिथे जेवण करण्यासाठी आम्ही चाललो आहे. बघा, हे साईनाथ भाऊ पण पुढे चालले आहेत बघा. तर आता मी तुम्हाला जात आहे आणि तुम्हाला तिथे गेल्याच्या नंतर मी तुम्हाला तिथले मंदिर पण आणि तिथे जे पूजन झालेलं आहे, जे चालू आहे ते तुम्हाला दाखवणार आहे व्हिडिओमध्ये. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, कमेंट करा. चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर चला बघूया. बघा मित्रांनो, हे जे पाणी पाऊस पडलेला आहे, रात्री खूप जास्त प्रमाणात इकडे पाऊस पडलेला आहे. जे नांदेड जिल्ह्यात किनवट तालुक्यात या भागामध्ये खूप अवकाळी रात्री आणि दिवसा पण खूप पाऊस झालेला आहे जास्तीत जास्त प्रमाणात. बघा मित्रांनो, जे इकडची जमीन आहे ते जमीन आहे कोरडवाहू आहे मित्रांनो. इकडची जे म्हणजे सावरी या परिसरात पावसाचं खूप प्रमाण वाढलेलं आहे आणि खूप पाऊस पडत आहे. बघा बघा मित्रांनो, पूर्ण हे चिखल चिखल झालेलं आहे, सगळीकडे चिखल चिखल झालेलं आहे. बघा, खूप मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे इकडे. तर मित्रांनो, हे इकडे आहे विठोबाचे मंदिर, बघा दिसत आहे तुम्हाला. तर इकडे मंदिरावर पूजनचा कार्यक्रम आहे आणि तिथे जेवणाचा पण कार्यक्रम आहे. तर चला, तर तुम्हाला दाखवतो जवळ पण जाऊन.
ए शिरणी खायची का कोणाला?
इकडे इकडे
नको जाणे ते RMD भेटायला काय गावात कुठे मग
ह्याच्यात टाक ना मग.
इकडे बघा. यूट्यूब. हाय गाईज म्हणा ना. आकलीचा पत्ता आहे का?
बघा मित्रांनो, इथे आंबे पाडत आहेत काही जण. तर आंबे चांगले असे अतिशय गोड आहेत आणि केसरी आंबा आहे. हे आंबा एकच नंबर आहे, एक नंबर क्वालिटीचा आहे. आणि हे 50 रुपये किलो प्रमाण बाजारात विकत आहेत हे आंबे आणि गोड असे आंबे आहेत हे. तर आमच्या मित्रांनी आंबे 4-5 पाडलेले आहेत. बघा, मस्त गोड आंबे असे आहेत. बघा मित्रांनो, लिंबाचं हे अतिशय थंडगार झाड आणि हे शेवटचा महिना आहे मित्रांनो. बघा, माळरान पण असं वाळलेलं झालेलं आहे आणि अतिशय सर्व पानं गळून गेलेले आहेत. शेवटचा महिना आहे मे महिना आणि असं इकडचं वातावरण एकदम हे झालेलं आहे. म्हणजे सध्या हिरवगार असं गवत सध्या नाही आहे. शेवटचा महिना आहे तरी पण पाऊस पडत आहे शेवटच्या महिन्यात पण. तर लगेच सर्व माळरान हिरवगार होणार मित्रांनो. बघा, तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. नवीन असले चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर असेच नवनवीन बघत राहा. तर चला भेटूया अशाच चांगल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.